भर रस्त्यात बर्थडे सेलिब्रेशन करणे पोलिसांना भोवले. सीपींनी त्यांच्यासह चार पोलिसांना निलंबित केले. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. रस्त्यात वाढदिवस साजरा केला तर संबंधितांविरुद्ध पोलीस कारवाई करतात. मात्र उद्योगनगरीत एका पोलिसानेच हा नियम धाब्यावर बसवला. आपल्या पोलीस ठाण्याबाहेरच रस्त्याच्या मधोमध जंगी बर्थडे सेलिब्रेशन केलं. गुन्हेगारांच्या मदतीने ते केल्याची चर्चा आहे. त्याचे ड्रोनने शूटिंग केले. सांगवी पोलीस ठाण्यातील प्रवीण पाटील या पोलिसाने हा प्रताप केला. मात्र त्याचा व्हिडिओ आज व्हायरल होऊन हा प्रकार समोर आला. त्यातून शहर पोलिसांची इभ्रत गेल्याने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी पाटीलसह त्यांच्या या वाढदिवस पार्टीत सहभागी झालेले त्यांचे सहकारी विवेक गायकवाड, विजय मोरे, सुहास डांगरे अशा चौघा पोलिसांना थेट घरचा रस्ता दाखवला. त्यांना तडकाफडकी निलंबित केले. त्या जोडीने सांगवीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांना नैतिक जबाबदार धरून त्यांनी पोलीस नियंत्रण कक्षात बदली केली. त्यातून त्यांनी शहर पोलीस दलाला नेमका संदेश दिला. गुरुवारी पाटीलचा वाढदिवस होता, म्हणून त्यांनी बुधवारची मध्यरात्र होताच पोलीस ठाण्याबाहेरील रस्त्यावर ही पाटीलकी केली. त्याच्या या जंगी बर्थडे सेलिब्रेशनचं चार सराईत गुन्हेगारांनी केलेलं आयोजन ही गंभीर ठरलं. केक, फटाके, ड्रोन अशी सगळी सोय त्यांनी यासाठी केली होती. रस्त्याच्या मधोमध टेबल टाकले गेले. 12चा ठोका घड्याळात होताच केक कापला. फटाक्यांची आतषबाजी झाली. रात्री 10 नंतर फटाके वाजवण्यास बंदी असतानाही त्यानंतर ते उडवले गेले. या सेलिब्रेशनमुळे वाहतुकीला अडथळाही आणला. अशा प्रकारे पोलिसांनीच कायदा फाट्यावर मारला. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होताच सीपी चौबे यांनी त्याची तातडीने दखल घेतली. शिस्त तसेच नियमभंग केल्याबद्दल पाटील व सांगवी पोलीस ठाण्यातील त्याचे तीन मित्र सहकारी पोलीस यांना लगेच सस्पेंड केले. तर त्या सिनियर PI Bansode यांची तडकाफडकी कंट्रोल रूम या शिक्षा समजल्या जाणाऱ्या ठिकाणी बदली केली. त्यामुळे शहर पोलीस दलात खळबळ उडाली. कायद्याच्या रक्षकांनीच तो पायदळी तुडवल्याच्या या प्रकाराविषयी, त्यातही गुन्हेगारांच्या मदतीने आपला वाढदिवस जंगी साजरा करणाऱ्या या पोलिसांच्या या पाटीलकीविषयी तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.